बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी थांबायचं नाव घेत नाही आहे. आधीच अजित पवारांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केल्यानंतर शरद पवारांना त्यांचा पक्ष गमवावा लागला आहे. अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांचा करेक्ट कार्यक्रम लावण्यासाठी त्यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवलं आहे. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार सध्या प्रचारात आघाडीवर दिसून येत आहे. बारामती सुप्रिया सुळे यांच्या हातातून निघून गेली अशी चर्चा बारामती लोकसभा मतदारसंघात सुरू असतानाच आता शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट सुप्रिया सुळे यांच्या विरोधात भूमिका मांडू लागला आहे. उद्धव ठाकरे गटाने नेमकं काय म्हणलंय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला फॉलो करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बारामती लोकसभा मतदारसंघात सध्याच्या घडीला सुप्रिया सुळे यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघांमध्ये सुनेत्रा पवार आघाडीवर दिसून येत आहेत. एवढंच काय तर बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वच दिग्गज नेते सुनेत्रा पवार यांच्या बाजूने उभे आहेत. अशात फक्त भोरचे आमदार संग्राम थोपटे सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देऊ शकतात अशी शक्यता आहे. मात्र याबाबत कुठलीही खात्री नाही आणि म्हणून संग्राम थोपटे यांनी आपल्याला पाठिंबा द्यावा यासाठी सुप्रिया सुळे थोपटे यांना खुश करण्यासाठी भोर विधानसभा मतदारसंघ यंदाही संग्राम थोपटे यांनाच मिळणार असं वक्तव्य करत आहेत. भोरचा विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसलाच मिळणार असं जाहीर वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी प्रचार सभेतून केलं आहे. संग्राम थोपटे यांनी कुठला दुसरा विचार करू नये व आपल्यालाच पाठिंबा द्यावा या उद्देशाने सुप्रिया सुळे यांनी हे वक्तव्य केलं आहे. विधानसभा निवडणुकीला अद्याप 6 महिन्यांपेक्षा जास्तीचा कालावधी शिल्लक आहे. मात्र तरीही सुप्रिया सुळे आतापासूनच विधानसभेच्या गोष्टी करायला लागल्या आहेत. याचा अर्थ सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभेत पराभवाची भीती आहे असा होतो. संग्राम थोपटे यांना खुश करण्यासाठी सुप्रिया सुळे यांनी हे विधान केलं असलं तरी शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट मात्र या वक्तव्यावरून चांगलाच पेटून उठला आहे. अद्याप विधानसभेची चर्चाही नाही तरी महाविकास आघाडीमध्ये सल्लामसलत न करता सुप्रिया सुळे भोर विधानसभेची जागा काँग्रेसला देण्यात येईल असे जाहीर वक्तव्य का करत आहे असा सवाल भोरमधील स्थानिक शिवसेना नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. कुठल्याही चर्चेशिवाय सुप्रिया सुळे यांनी जे वक्तव्य केलं आहे त्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे भोर मतदारसंघातील नेते कुलदीप कोंडे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक घोषित झाल्यापासून सुप्रिया सुळे व शरद पवार हे संग्राम थोपटे यांना झुकतं माप देत आहे व उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय करत आहे असा आरोप कुलदीप कोंडे यांनी केला आहे. मात्र उद्धव ठाकरे गटाचे नेते हा अन्याय सहन करून घेणार नाही, वेळ पडल्यास आम्ही वेगळी भूमिका घेऊ शकतो अशी चेतावणी कोंडे यांनी दिली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत बारामती लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गट विरुद्ध शरद पवार गट असा सामना बघायला मिळतो आहे. भोर विधानसभा मतदारसंघ एकटा मतदारसंघ आहे जिथून सुप्रिया सुळे यांना यंदा लीड मिळण्याची शक्यता आहे. मात्र तिथेही उद्धव ठाकरे गटाने सुप्रिया सुळे यांच्या विरोधात भूमिका घेतली तर सुळे यांच्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात.
उद्धव ठाकरे गट सुप्रिया सुळे यांच्या विरोधात भूमिका घेणार का व तशी भूमिका घेतली तर सुप्रिया सुळे यांच्या अडचणीत वाढ होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.